सॉफ्ट सिल्कमध्ये अजून एक आर्ट सिल्कमध्ये नवीन डिझाईन, जाल डिझाईन ट्रेंडिंग आहे खूप. आमच्याकडं हे सतत आम्हाला रिस्टॉक करायला लागतं. डिझाईन्स डिस्कंटिन्यू व्हायच्या आधी नक्की त्वरा करा. सुंदर असं डिझाईन स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला नक्की कळवा आवडल्यास. फार सुंदर कलर आहे, असा कांदा कलर, पिंक, कांदा पिंक बघू शकता. सुंदर अशी साडी, मल्टी कलर डिझाईन आहे, जरीचं काम, रेशमचं काम, एक सुंदर मिलाप. वेडिंग सीझनसाठी एक नवीन मस्त डिझाईन, तुमची शोभा वाढवणार नक्की. आणि हा याचा बुटीदार ब्लाऊज. किंमत जाणून घ्यायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यातले कलर्स खूप डार्क सुंदर आहेत. वाईन कलर, येलो कलर आणि ब्लू कलर. भरजरी साडी किमतीच्या मानाने फार सुंदर. किंमत आहे फक्त 3900.